लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. जसं निवडणुकीचं वारं आहे तसंच उष्णतेच्या लाटेचंही वारं देशात आलंय. म्हणजे सूर्य आग ओकतोय. सरासरी तापमान चाळीस अंश आणि त्यापेक्षा जास्त असल्याचं दिसतंय. अशातच या निवडणुका होत आहेत. निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. या पहिल्या टप्प्यात उष्णतेच्या लाटेचा परिणाम अधिक जाणवला. मतदान अपेक्षेपेक्षा खूपच कमी झालं. तापमानाचा पारा तर आणखीनच वाढणार आहे. त्यामुळे मतदानाचं प्रमाण देखील कमी होण्याची शक्यता सध्या तरी व्यक्त केली जाते. अशा वेळी वेळीच खबरदारी घेण्यात आली तर हा मतदानाचा जो टक्का आहे तो वाढू शकतो आणि याचसाठी खुद्द निवडणूक आयोगच आता मैदानात उतरलेला आहे. आयोगानं विशेष कृती गट तयार केलेला आहे. प्रत्येक टप्प्यातल्या मतदानाच्या आधी पाच दिवस हवामानाचा आढावा घेतला जाणार आहे. एक टप्पा झालेला आहे. राहिलेल्या टप्प्यासाठी आणखी काय उपाययोजना विचाराधीन आहेत या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणुका आणि उकाडा या दोन्ही गोष्टी एकाच वेळी आलेल्या आहेत. उष्णतेची लाट आणि त्यामुळे मतदानाचा घटलेला टक्का ही खरं तर राजकीय पक्षांसाठी डोकेदुखीच असते. प्रचार सभांमध्ये आपल्या मतदानाचा हक्क नागरिकांनी बजावावा म्हणून आवाहन केलं जातं. पण अशा उष्णतेच्या लाटांमधून नागरिकांना मतदानासाठी घराबाहेर यायला भाग पाडणं हे एक मोठं आव्हान आहे. दक्षिण आणि मध्य भारतात मार्चमध्ये तापमान चौतीस अंश ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलं होतं. मात्र एप्रिलमध्ये ते आतापर्यंत वाढून चौतीस ते बेचाळीस अंशांच्या दरम्यान असेल. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भात तर अनेक ठिकाणी बेचाळीस अंशांच्याही वर हा पारा गेलेला होता. एप्रिलमध्ये दोन वेळा उष्णतेची लाट येऊ शकेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला होता. पहिल्या टप्प्यातल्या मतदारांच्या कमी प्रतिसादानंतर निवडणूक आयोगानं हवामान खात्यातल्या अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. कारण हा घटलेला जो टक्का आहे तो अधिकच्या तापमानाचा आहे. हवामान खातं केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सातत्यानं संपर्कात आहे. हंगामी अंदाजासह दरमहा, दर आठवडा आणि दररोज अशा तीन प्रकारच्या अंदाजांची माहिती देणं सध्याच्या घडीला गरजेचं आहे. ज्या ठिकाणी मतदान होतंय त्या भागातली तपशीलवार सविस्तर माहिती, उष्णतेची लाट आणि आर्द्रता पातळी असे सर्वच अंदाज दिले जात आहेत, असं हवामान खात्याचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीनंतर सांगितलेलं आहे.
दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास तेरा राज्यांमधल्या अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. हा विचार करता आयोगाकडून राज्यांमधल्या यंत्रणांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. मतदारांना मतदानाच्या वेळी उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी दक्षता उपायही सुचवण्यात आलेले आहेत. काय आहेत या सूचना, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. एक, कृतीगट स्थापन. यामध्ये निवडणूक आयोग, हवामान खातं, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि आरोग्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. विविध विभागांचा हा कृतीगट उष्णतेची संभाव्य लाट आणि वाढत्या तापमानाचा प्रत्येक मतदान टप्प्याच्या पाच दिवस आधी आढावा घेणार. त्यानंतर गरजेनुसार आवश्यक त्या सुविधा मतदारांना उपलब्ध करून दिल्या जाणार. आयोगानं राज्यातल्या आरोग्य मंत्रालयांना देखील निर्देश दिलेले आहेत. तापमानाचा पारा वाढण्याची शक्यता लक्षात घेता जी परिस्थिती उद्भवू शकते त्याचा सामना करण्यासाठी निवडणूक आयोगाला मदत करण्याच्या आणि आवश्यक त्या सुविधा पुरवण्याच्या सूचना या करण्यात आलेल्या आहेत. मतदान केंद्रावर शामियाना, पिण्याचं पाणी, पंखे आणि इतर किमान सुविधा पुरवण्याच्या सूचना आहेत. त्या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोग राज्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची स्वतंत्र आढावा बैठक घेणार आहे. निवडणूक आयोगानं पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये देखील उष्णतेच्या लाटेचा संभाव्य परिणाम आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना याविषयी सांगितलं होतं. राज्यातल्या यंत्रणांनी याबाबत जागरूक राहण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या होत्या. आता पहिल्या टप्प्यातल्या कमी मतदानानंतर यंत्रणा अधिक सक्रिय होतील अशी अपेक्षा आहे. पहिल्या टप्प्याच्या आधी निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त RajivKumar यांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. विशेषतः तरुणांना आवाहन करताना ते म्हणाले होते की तुम्ही दिवसभर मोबाईलवर बोटं फिरवत असता, पण आज पाच मिनिटं काढून त्याच बोटाचा वापर मतदान यंत्रावर करा. निवडणूक आयोगानं आत्ता जरी विविध विभागांशी चर्चा करून काही निर्णय घेतलेले असले तरी या निवडणुकीची तयारी खरं तर दोन वर्षांपासूनच सुरू झालेली आहे. आयोगानं मतदानाबाबत जागृती केल्याचं सांगितलेलं आहे. मतदान केंद्रांची यादी तयार करणं, तिथे पोहोचण्याचा रस्ता, त्या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था, मतदान केंद्रावर इतर पूरक व्यवस्था आणि सुविधा उभारणं अशा सर्वच गोष्टी दोन वर्षांपासून निवडणूक आयोग करत आहे. महाविद्यालयांमध्ये जाऊन अनेक कार्यक्रम घेण्यात आले, तसंच लोकजागृती करण्यासाठीही अनेक उपक्रम हाती घेतले असं आयोगानं म्हटलेलं आहे. हे सर्व लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवासाठी मतदारांसाठीच आहे. त्यामुळे मतदारांनी देखील याला सकारात्मक प्रतिसाद देत मतदानासाठी बाहेर पडणं गरजेचं आहे.
BAKHARLiveच्या माध्यमातून देखील अधिकाधिक मतदारांना आम्ही मतदान करण्याचं आवाहन करत आहोत. धन्यवाद.